नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज कोळे या मैदानात बकासुरचा खरा पैरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आज कोळे ते भव्य दिव्य असं ओपनचं पारंपरिक मैदान बैलगाडा शर्यतीचं पार पडणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं मैदान पार पडणार आहे. खूप न सर्व नामांकित बैल त्या मैदानासाठी हजर राहणार आहेत. तसेच मित्रांनो, बकासुरचा पैरा कोणासोबत असणार हा याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. तर मित्रांनो, बकासुरचा पैरा अतिशय सुंदर अशा एका नंदीबरोबर झालेला आहे. तो नंदी कोणता आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया कोळे मैदानातील बकासुरचा खरा पायरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, बकासुरचा पायरा म्हणले की हे चार नंदी समोर येतात, ते म्हणजे मांगडदा त्यांचा सुंदर, बावऱ्या, बलमा आणि घरणिकीचा राजा. तर मित्रांनो, या चारही नदीपैकी एका नदीसोबत आज बकासुरचा पायरा ठरलेला आहे आणि त्यातला एक नंदी म्हणजे तो म्हणजे घरणिकीचा राजा. तर मित्रांनो, आज बकासुरचा पायरा हा घरणिकीच्या राजाबरोबर आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि घरणिकीच्या राजाची गाडी इथून मागेही एका मैदानात पळालेली. अतिशय सुंदर अशा प्रकारे या जोडीला स्पीड लागते. तसेच मित्रांनो, आज कोळे मैदानात नातही बकासूर आणि सर्जे ब बावरे राजाची गाडी आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, बकासूर आणि राजाची गाडी कशी पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.